चटपटीत कुरकुरीत असा मसाला पापड. नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने हॉटेलमध्ये जसा मिळतो तसा मसाला पापड बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. टोमॅटो घेतलेला आहे बारीक कापून, काकडी, कांदा, शेव, मीठ, चाट मसाला, आमचूर पावडर आणि लाल तिखट. तर सर्वात प्रथम आपण उडदाचे पापड तळून घेणार आहोत. तर आपण आता हे उडदाचे पापड तळून घेणार आहोत. मी इथे घरी बनवलेले पापड घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही बाजारातून आणून मोठे पापड पण घेऊ शकता. हे पापड पण खूप छान लागतात. तर हे पहा, मी पापड तळून घेतलेले आहेत. आता आपण त्यावर मसाला टाकणार आहोत. तर आपण आता पहिल्यांदा लाल तिखट टाकणार आहोत, असं स्प्रिंकल करणार आहोत. हॉटेलमध्ये मिळतो अगदी तसाच बनवणार आहोत आपण. त्यानंतर बारीक केलेला कांदा, त्यानंतर काकडी, त्यानंतर टोमॅटो टाकणार आहोत. आता आपण त्यावर चाट मसाला टाकणार आहोत. त्यानंतर आमचूर पावडर, थोडंसं मीठ, आणि सर्वात शेवटी कोथिंबीर. वरून थोडं लाल तिखट स्प्रिंकल करणार आहोत. हा पहा, आपला अगदी सोप्या पद्धतीने झटपट असा मसाला पापड तयार झालेला आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा तयार झालेला आहे आणि हा खूप छान लागतो. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.